गजाननराव पाटील महाविद्यालय कोनगांव में शिव जयंती उत्सव धूमधाम से संपन्न। प्रवक्ताओं ने किया शिव जयंती छत्रपति शिवाजी महाराज पर व्याख्यान। आइए हम आपको ले चलते हैं कोनगांव गजाननराव पाटील महाविद्यालय में, जहां हर साल की तरह इस साल भी शिव जयंती उत्सव मनाया गया। इस अवसर पर आए हुए प्रतिष्ठित मान्यवरों ने छत्रपति शिवाजी महाराज की जयंती को लेकर के अपने मनोगत और व्याख्यान व्यक्त किए।
महाविद्यालयातून पदवीधर झालेल्या विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ, कॉन्व्होकेशन समारंभ प्रोग्राम आज संपन्न होत आहे. त्याचबरोबर विविध कलागुण नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार असा संयुक्त कार्यक्रम गजाननराव पांडुरंग पाटील महाविद्यालयाच्या वतीने आज संपन्न होत आहे. महाविद्यालयातून विशेष प्रावीण्य मिळालेले विद्यार्थी, त्याचप्रमाणे पदवीधर झालेले विद्यार्थी यांचा पदवीदान समारंभ आणि त्यांचा गुणगौरव समारंभ तोही छत्रपतींच्या जन्मदिनी आणि त्यांच्या साक्षीने संपन्न करताना आम्हाला फार आनंद होत आहे. ज्या उद्देशाने या ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी, ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळवण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी जे प्रयत्न आम्ही चालू केलेले आहेत, त्या प्रयत्नांना थोडंफार काय ना सुरुवात झालेली आहे यश यायला आणि याच्यातच आम्हाला फार मोठा आनंद आहे. या महाविद्यालयातून जे 20 पदवीधर विद्यार्थी पदवीधर झाले, त्यांचा पदवीदान समारंभ करताना आम्हाला फार आनंद झाला आणि थोडंफार काय होईना परंतु कृतकृत्य झाल्याचा आनंद.
सर्वप्रथम आपणासह मी तमाम उपस्थितांचं आमच्या या गजाननराव पांडुरंग पाटील महाविद्यालय परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज आमच्या महाविद्यालयाच्या माध्यमातून जाणता राजाचा गौरव सोहळा सुरू आहे. या जाणता राजाच्या गौरव सोहळ्याचं औचित्य साधून आमच्या महाविद्यालयाने पदवीदान समारंभही आयोजित केलेला आहे. खरं तर ज्यांच्या नावाने हे महाविद्यालय चालतं त्यांचं जे भव्य आणि दिव्य असं जे स्वप्न होतं ते स्वप्न आज आम्ही प्रत्यक्षात उतरवलेलं आहे. कारण आज आमची पहिली बॅच जिचा आम्ही पदवीदान समारंभ करतोय त्या पहिल्या बॅचसाठी खरं तर हा सोहळाच म्हणावा लागेल. त्याचबरोबर जाणता राजाला ज्याला संपूर्ण आमच्या रयतेने उचलून धरलं अशा या जाणता राजाची जयंती, या जयंती सोहळ्याप्रसंगी आज मंगेश सावंत साहेब, कोनगावचे मुख्य पोलीस निरीक्षक हेही उपस्थित राहिले आहेत. त्यांचं आपल्या सर्वांच्या साक्षीने मी हार्दिक हार्दिक.